चला तर आता बनवते मी एकदम पटकन होणारे तुपातले बेसन लाडू. तर सगळ्यात पहिलं काय करायचं, एक वाटी बेसन घ्यायची आणि तुपाचं प्रमाण मी कसं म्हणजे कमी जास्त थोडंसं मला जसं वाटेल तसं मी तूप वाढवत गेले. एकदमच तूप असं भरपूर असं वापरलं नाही, थोडं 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 टाकत टाकत एकदम कमी गॅसवर छान असं बेसन भाजून घ्यायचं. कधी पण लाडू करताना बेसन म्हणजे असं फुल गॅस ठेवायचं नाही, कमी गॅसवरच व्यवस्थित भाजायचं. नाहीतर होतं काय, फुल गॅस ठेवला की बेसन करपतं आणि मग ते छान व्यवस्थित खमंग बेसन भाजलं जात नाही आणि लाडू पण छान लागत नाही. त्यामुळे नेहमी काय करायचं, अगदी सगळ्यात कमी गॅस करायचा आणि भलं एक मग ते पंधरा वीस मिनटं का लागेना, पण कमी गॅसवरच व्यवस्थित बेसन भाजून घ्यायचं. नंतर छान व्यवस्थित बेसन भाजून झालं की मी त्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घातले होते. आणि कोणती पण गोड रेसिपी बनवत असेल ना तर थोडंसं किंचित मीठ घालायचं. नंतर पिठी साखर आणि वेलची पूड घालून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि थोडंसं थंड करायला ठेवलं की कसं जे तूप आहे तर ते आपलं हळूहळू घट्ट होतं आणि बॅटर पण आपलं घट्ट होत जातं. पण मला झाली होती थोडीशी गडबड. आता काय एक नवीन करायला लागले की कसं असतं चालू पटापट पटपट पटपट आपण करूया असं तसं. त्यामुळे मी काय केलं, जास्त थंड होऊच दिलं नाही. त्यामुळं तुम्हाला थोडंसं असं काय म्हणतो असं लूज असं वाटत असेल, पण तूप आहे म्हणलं की ते कसं तूप थंड झालं की घट्ट होतं. त्यामुळे ते नंतर हळूहळू एक दोन तीन तासानं एकदम छान असं लाडू बर्फी एकदम घट्ट अशी होती. पण मी पटकन आपलं रेसिपी मला काढायची होती, त्यामुळे मी पटकन दाखवलं. आता इथं साखर नीट व्यवस्थित छोटे छोटे लाडू तयार केल्या, नीट व्यवस्थित पिठी साखर मिक्स करून घेतली आणि असं थापून घेतलं ताटामध्ये. आता इथं पण तुम्ही ड्रायफ्रूट्स घातले तरी पण चालतात, नाही घातले तरी चालतं, पण मला आवडतात खायला, असं म्हणजे छान लागतं खायला. त्यामुळं त्यामुळे मी काय केलं, बारीक कट केलेले बदाम आणि थोडेसे पिस्ता घातले आणि कट करून घेतलं. आता इथं पण मी जास्त वेळ ठेवलंच नाही, एक अर्ध्या तासाने लगेचच मी तुम्हाला बर्फी पण दाखवली होती. त्यामुळे बर्फी थोडीशी अशी लूज अशी वाटते, टाईट घट्ट अशी वाटत नाही. आणि ते हळूहळू एक म्हणजे जास्त वेळ झाला की ऑटोमॅटिकच बर्फी छान व्यवस्थित होते. चला तर बर्फी कशी वाटली नक्की सांगा आणि चला या पटकन.